जर्मीमॅक्समुळे बियांची उगवण पूर्ण व लवकर होते. मृदजन्य व बीजजन्य रोग प्रतिबंधक व प्रभावी. आले व हळदीच्या कंदाची लवकर, निरोगी आणि 100% उगवण होते. रोपे जर्मीमॅक्समध्ये संपूर्ण बुडवून लावल्यास जोरदार वाढतात. जर्मीमॅक्समुळे पाण्याचा ताण रोपे सहन करू शकतात. आंबवणी, चिंबवणी उशिरा केली तरी चालते. बीजोत्पादनासाठी हमखास उपयोगी. ऊसाचे बेणे जर्मीमॅक्समध्ये बुडवून लावल्यास उगवण पूर्ण होते व फुटवे चांगले फुटतात. द्राक्षाचे एप्रिल ऑक्टोबर छाटणीच्या वेळी फवारणीस उपयोगी. डोळे एकसारखे फुटतात. काडी फूट जोमदार वाढण्यासाठी, फुलोरा निघाल्यावर फवारणी व घडांच्या डिपिंगसाठी, बेदाणा निर्मितीसाठी अप्रतिम. ढगाळ वातावरण, कडक ऊन असले तरी मेथी, कोथिंबीर, कोबी, पालेभाजी व इतर पिकात मर होत नाही किंवा पाने पिवळी पडत नाहीत. बीज प्रक्रियेसाठी सर्व प्रकारच्या बियांसाठी 1 किलो बी अधिक 20 ते 25 मिली. बीज प्रक्रियेसाठी सर्व प्रकारच्या बियांसाठी 1 किलो बियाणे अधिक 20 ते 25 मिली जर्मीमॅक्स अधिक 1 लिटर पाणी या प्रमाणात 6 ते 7 तास भिजवून सावलीत वाळवावे.